2024 सालच्या शेवटाकडे आपण आलोय आणि या संपूर्ण वर्षामध्ये अनेक क्रीडा स्पर्धा पार पडल्यात. अनेक खेळाडू सुद्धा वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेत राहिले. या काळामध्ये ICCची T20 world cup सुद्धा पार पडली. याशिवाय ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिकही स्पर्धा झाल्या. कोपा अमेरिका, युरो अशा मोठ्या फुटबॉल स्पर्धा झाल्या, तर टेनिसच्या ग्रँडस्लॅम सारख्या स्पर्धासुद्धा नेहमीप्रमाणे गाजल्या. वर्षभरात झालेल्या या क्रीडा स्पर्धांची आणि खेळाडूंच्या कामगिरीची सोशल मीडियावर विशेष चर्चा रंगली. त्यातही काही खेळाडू फक्त त्यांच्या मैदानातल्या कामगिरीमुळे नाही, तर वैयक्तिक कारणामुळे, काही वेळा वादांमुळे आणि इतर सुद्धा वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिले. अशाच 2024च्या वर्षभरामध्ये गुगलवर सर्वाधिक सर्च केलेल्या टॉप 10 खेळाडूंची यादी समोर आली आहे आणि याच्यावरच आपण बोलणार आहोत. या खेळाडूंमध्ये भारतीय दोन क्रिकेटपटूंचा सुद्धा समावेश आहे. हे क्रिकेटपटू आहेत हार्दिक पांड्या आणि Shashank Singh. हार्दिक पांड्यासाठी हे वर्ष तसं म्हटलं तर चढ उताराचं झालं. वर्षाच्या सुरुवातीला मुंबई इंडियन्सने त्याला गुजरात टायटन्सकडून ट्रेडिंगमार्फत संघात घेतलं आणि कर्णधार केलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर तो चर्चेत आला. भर स्टेडियममध्ये त्याची हुर्योही उडवण्यात आली. नंतर भारताला वेस्ट इंडिजमध्ये T20 world cup जिंकून देण्यामध्ये त्यांनी मोठा वाटा उचलला. याशिवाय याच वर्षात त्याचा नताशा स्टॅन्कोविचसोबत घटस्फोट सुद्धा झाला. त्यामुळे विविध कारणांनी हार्दिक पांड्या चर्चेत होता. हार्दिक सर्वाधिक चर्चेत असलेल्या खेळाडूंच्या यादीमध्ये जगामध्ये 7व्या क्रमांकावर आहे. पंजाब किंग्सकडून खेळलेला Shashank Singh हा सुद्धा या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर होता. खरं तर IPLच्या ऑक्शनमध्ये Shashank Singh या नावामुळे गोंधळात पंजाब किंग्सला त्याला घ्यायचं होतं की नाही, त्यामुळे तो चर्चेत आला. त्यामुळे झालेल्या गोंधळानंतर सुद्धा पंजाब किंग्ससाठी IPL 2024मध्ये त्याने सर्वोत्तम कामगिरी केली. विशेष म्हणजे या संघाला त्याने 2025साठी कायमसुद्धा केलं. 2024 या वर्षभरामध्ये सर्वाधिक सर्च झालेली खेळाडू होती Eman Khalif. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये तिने बॉक्सिंग महिलांच्या 66 किलो वजनी गटामध्ये सुवर्णपदक जिंकलं, परंतु तिच्या जेंडरवरून बरीच चर्चा झाली, तिच्यावरती टीकासुद्धा करण्यात आली. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे मागच्या महिन्यामध्ये बॉक्सिंग रिंगमध्ये पुनरागमन केलेला Mike Tyson. त्याच्या पुनरागमनामुळे तो चर्चेत राहिला. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर कोण खेळाडू आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. पहिल्या 10मध्ये कोण कोण आहे याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मात्र रोनाल्डो असू द्या किंवा मेसी, दुसरीकडे भारतामधून विराट कोहली, रोहित शर्मा असे अनेक मोठ्या खेळाडूंची नावं मात्र या यादीत नाही आहे, त्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जाते. चला तर बघूया गुगलवरती 2024मध्ये टॉप 10 सर्च झालेले खेळाडू. पहिलं नाव आहे Eman Khalif, जी बॉक्सर आहे. Mike Tyson हे सुद्धा बॉक्सिंगमधून येतात. लामिन यमाल हे फुटबॉलपटू आहेत. Simon Biles हे जिम्नॅस्टिकमध्ये आहेत. यानंतर Jack Paul हे बॉक्सिंगमधून येतात.
Nico Williams फुटबॉलमधलं नाव, Hardik Pandya भारतीय क्रिकेटपटू, त्यानंतर Scotty Shuffler हे गोल्फरमधून येतात, त्यासोबतच Shashank Singh हे सुद्धा क्रिकेटपटू आहेत, रोद्री हे फुटबॉलपटू आहेत. तर ही होती 10 खेळाडूंची नावं जी गुगलवरती 2024मध्ये सर्वाधिक सर्च झाली. यामध्ये अजून कुठलं नाव असायला हवं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.